नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. श्री क्षेत्र चाकरवाडी येथे आज प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेचा आज सातवा आणि शेवटचा दिवस आहे. आज सकाळीच कथा सुरू होणार आहे. सकाळी आठ ते अकरा कथा असणार आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो रात्रीच भाविक आपल्याला या चाकरवाडीमध्ये दाखल झाल्याचं चित्र दिसत आहे. गेल्या सात दिवसापासून अविरतपणे चाकरवाडीमध्ये आपण पाहू शकतो भाविकांची अलोट गर्दी चाकरवाडीमध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. सात दिवस पाच ते सहा लाख लोक रोज चाकरवाडीमध्ये दाखल होत आहेत. आज आपण पाहू शकतो तर सकाळचे लाईव्ह दृश्य आहेत. आज सकाळी आज सकाळी आठ ते अकरा शिवपुराण कथेची कथेची सांगता आज होणार आहे. आज कथेचा सातवा दिवस असून आपण पाहू शकतो सकाळचे लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतो. लाखो भाविक चाकरवाडीमध्ये दाखल झालेले आहेत, आपण पाहू शकतो.
आज कथेचा वेळ आठ ते अकरा आहे, त्यामुळे आपण पाहू शकतो सकाळपासूनच गर्दी चाकर चाकरवाडीमध्ये आपल्याला झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. गेले सात ते आठ दिवसापासून भाविक आपण पाहू शकतो, काही लाखो भाविक येथे मुक्कामी देखील होते आणि दररोज ये जा करणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर होती आपण पाहू शकतो. सकाळचे लाईव्ह दृश्य आहेत हे. आज कथा आठ ते सकाळी आठ ते अकरा आज कथेचा शेवट दिवस आहे. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही? लातूरून. बर बर. सकाळी लवकर म्हणजे आज कधीपासून आहेत तुम्ही?
अं, तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले.
हो.
काय सांगाल तुम्ही, आता तीन दिवसापासून इथं आहेत, पाऊस आहे,
पाऊस हा चांगला आहे, आनंद वाटते ते आल्यापासून समाधान वाटते. हा.
तुम्हाला ते म्हणजे सुविधा कशी वाटते इथं काय?
सुविधा बरी चांगली आहे, चांगली आहे.
एवढी लोकसंख्या म्हणल्यावर सुविधा तर काय बघायची आपल्याला, आपण कशासाठी आला.
हा, आपल्या घरी सोय होत नाही इथं तर पब्लिक लई लोक आहे.
हा,
हा, चांगला आहे,
पण पण नियोजन कसं आहे?
चांगला आहे.
नियोजन इतक्या म्हणतो पब्लिकच्या मानानं चांगलंच आहे.
हा, नियोजन चांगला आहे. मी बोरीची आहे, बोरी, तालुका लातूर.
नक्कीच आपण पाहू शकतो तर इतर जिल्ह्यातून भाविक दाखल झालेले आहेत, सकाळपासूनच आपण पाहू शकतो.
इतक्या लोकसंख्येच्या मानाने व्यवस्था बरीच आहे.
आपण पाहू शकतो तर निशुल्क आता आपण काही स्टॉल जे निशुल्क सेवा देत आहेत आपण पाहू शकतो. आपण सहा दिवस म्हणजे हे दाखवू शकलो नाही, मात्र आता आज थोडा वेळ आहे त्यामुळे आपण दाखवूया. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात? किती दिवस झालं?
हा,
किती दिवस झालं?
सात दिवस.
सात दिवस झालं. काय कशी सेवा, कशी सेवा इथं चाकरवाडी कशी सेवा आहे भाविकांची?
हा, चांगले चांगले चांगले.
चांगली का?
हो.
पाऊस आला होता काही म्हणजे अडचण काही तरी?
आलता रविवारी. हा, कुठं?
अडचण काही इथं काही?
नाही नाही, काय नाही,
नक्कीच आपण पाहू शकतो तर भाविकांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत.
काय नाही, व्यवस्थित चाललं.
सात दिवस निरंतर आपण पाहू शकतो आणि त्या त्याच्या आधी देखील चाकरवाडीमध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी होती आपण पाहू शकतो.
इथं निशुल्क म्हणजे आपण पाहू शकतो तर शिवपुराण कथेच्या अनुषंगाने आपण पाहू शकतो बोंदिलपुरा बीड यांच्याकडून निशुल्क चहाचं वितरण केलं जात आहे. आपण पाहू शकतो. चहाचं वितरण आपण पाहू शकतो दररोज सकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये महाराणा प्रताप मित्रमंडळाकडून निशुल्क चहाचं वितरण केलं जात आहे. आपण पाहू शकतो. महाराणा प्रताप मित्रमंडळाच्या वतीने निशुल्क चहाचं वितरण केलं जात आहे. आपण पाहू शकतो. आणि ते मित्रमंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना बोलूया. काय सांगाल तुम्ही? काय सांगाल तुम्ही चहाचं वितरण करताय, किती दिवसापासून करताय?
काय नाही, सेवा आहे आपली माऊलीची, म्हणून आम्ही सेवा सेवेकरी आहेत. आम्ही चहाचं वितरण त्यामुळे करतोय. लोकांना सकाळ सकाळ चहा भेटावा, आमचा उद्देश हाच आहे.
मित्र
सगळे मित्रमंडळ आहे, सगळे मित्रमंडळ तो तो सहकार्य सगळ्या मित्रमंडळांचा आहे.
अजून काही सांगाल? चाकरवाडीमध्ये सुविधा, इतर सुविधा विषयी काय?
भरपूर सुविधा आहे, भरपूर काही मा- चाकरवाडी माऊलीच्या आशीर्वाद भरपूर सुविधा आहे, भरपूर काही माऊलीच्या आशीर्वाद काही कमी नाही इथं. सगळं सुख समाधानाने लोक आहेत, शांतता आहे. भरपूर लोक माणसं चहा पितात, दर्शन करतात, शिवमहापुराण कथा ऐकतात, भोजन करतात तीन टाइम. भरपूर आहे इथे जेवायला, खावायला, राहायला सगळी व्यवस्था चांगली आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो तर नक्कीच आपण पाहू शकतो महाराणा प्रताप मित्रमंडळाच्या वतीने बीड शहरातील बोंदिलपुरा येथील मित्रमंडळाच्या वतीने आपण पाहू शकतो सकाळपासूनच हे मित्रमंडळ किती लगबगीने कामाला लागले आपण पाहू शकतो.
निशुल्क चहाचं वितरण इथं केलं जात आहे. नक्कीच आज कथेचा सातवा दिवस आहे, शेवट दिवस आहे, त्यामुळे भाविक सकाळपासूनच आपण पाहू शकतो तर लाखोच्या संख्येने भाविक आपल्याला चाकरवाडीमध्ये दाखल झाल्याचे चित्र दिसत आहे. प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या कथेची आज सांगता होणार आहे, शिवपुराण कथेची सांगता होणार आहे.
आले उगाच देऊन पैसे प्यायचं प्यायला.
नक्कीच आज चाकरवाडीमध्ये आपण पाहू शकतो लाखो भाविक आता चाकरवाडीत दाखल झालेले आहेत. आणखीनही संख्या येणाऱ्यांची भरपूर आहे, आपण पाहू शकतो. आज कथेचा सातवा दिवस असून सकाळी आठ ते या वेळेत कथा होणार आहे, त्यामुळे आपण पाहू शकतो तर भाविक लाखोच्या संख्येने आज चाकरवाडीत पुन्हा दाखल होत आहेत. आज कथेची सांगता आहे, त्यामुळे आज कथा लवकर होणार आहे. सकाळी आठ ते अकरा या वेळेत कथा होणार आहे.
जायचं तुला मध्ये जायचं.
गेल्या सात दिवसापासून पावसाचे रिपरिप देखील आपल्याला इथं पाहावयास मिळाली होती. जोरदार पाऊस, वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, मात्र कथेवर त्याचा कसल्याही प्रकारचा परिणाम आपल्याला झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. सात दिवसापासून कथा सुरू आहे आणि अविरतपणे आपण पाहू शकतो तर लाखो भाविक चाकरवाडीत दाखल होत आहेत. ऊन असो पाऊस असो, भाविक मात्र चाकरवाडीत दाखल होत आहेत. चाकरवाडीतून आपण लाईव्ह दृश्य पाहत आहात. Adarsh polkhol लाईव्ह दृश्य आपण पाहत आहात. आज कथेचा सातवा दिवस असून शिवपुराण कथेचा आज सातवा दिवस आहे, शेवट दिवस आहे. सकाळी आठ ते अकरा या वेळेत शिवपुराण कथा होणार आहे. त्यामुळे भाविक सकाळपासूनच आपण पाहू पाहू शकतो लाखो भाविक या चाकरवाडीमध्ये दाखल झाल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे. पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेची आज सांगता होणार आहे सांगता होणार आहे. या निमित्त लाखो भाविक आज चाकरवाडीत दाखल झाल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. लाईव्ह Adarsh polkhol लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहू शकतो लाखो भाविक या चाकरवाडीमध्ये दाखल झालेले आहेत. सकाळी आठ ते अकरा सकाळी आठ ते अकरा ही शिवपुराण कथा होणार आहे. त्यामुळे लाखो भाविक आपल्याला या चाकरवाडीत दाखल झाल्याचे चित्र दिसत आहे.
गेल्या सात दिवसापासून पावसाची रिपरिप आपल्याला चाकरवाडीत पाहावयास मिळालेली आहे. मात्र शिवपुराण कथा ऐकण्यासाठी लाखो भाविक, पाऊस असो काही असो, भाविक चाकरवाडीमध्ये दाखल होत आहेत. आपण पाहू शकतो आज कथेचा सातवा दिवस असून प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेचा आज सातवा दिवस आहे आणि आज कथेची सांगता होणार आहे. आठ ते अकरा या वेळेमध्ये आज कथा होणार आहे. तर आपण पाहू शकतो लाईव्ह दृश्याच्या माध्यमातून आपण पाहू शकतो चाकरवाडीमध्ये लाखो भाविक आपल्याला दाखल झाल्याचे चित्र दिसत आहे. आज आठ ते अकरा या वेळेत कथा होणार आहे.
काय?
पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेची आज सांगता होणार आहे. सकाळी आठ ते अकरा या वेळेत कथा होणार आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो लाखो भाविक सकाळी दाखल झाल्याचे चित्र दिसत आहे. विसाव्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित शिवपुराण कथेची आज सांगता होणार आहे. प्रदीपजी मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा चाकरवाडीमध्ये सुरू सुरू आहे, आपण पाहू शकतो. यानिमित्त आज कथेचा सातवा दिवस आहे आणि आज कथेची सांगता होणार आहे. यानिमित्त लाखो भाविक या चाकरवाडीमध्ये दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे.
आता कसंच कुठं जायचं?
प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेची आज सांगता आहे. सकाळी आठ ते अकरा या वेळेमध्ये शिवपुराण कथा होणार आहे.
आज आज
चाकरवाडीतील लाईव्ह दृश्य आपण Adarsh polkhol या युट्यूब चॅनलवर पाहत आहात. विसाव्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त आयोजित शिवपुराण कथेची आज सांगता होणार आहे. प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेची आज सांगता होणार आहे. सकाळी आठ ते अकरा या वेळेत शिवपुराण कथा होणार आहे. नक्कीच आपण पुढील अपडेट जाणून घेणार आहोत. आपण पाहत राहा Adarsh polkhol. Adarsh polkhol या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपण Adarsh polkhol या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Adarsh polkhol या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मी घेते का?
कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
लातूर लातूर.
लातूर.
हा.
कधीपासून म्हणजे चाकरवाडीला कधी आला?
अं, काल कालपासून हा, आणि शुक्रवारी सकाळी इथं आलो आणि रात्री इथं मुक्काम केला आणि आजची कथा आणि काला ही करून आम्ही अं, निघणार आहे.
कालपासून.
काल
याच्या आधी म्हणजे कोणत्या कथेला गेला होता तुम्ही? शिवपुराण कथेला?
अं, अं, शिवूरला गेलतो.
शिवर.
हा, शिवूरला गेलतो.
शिवरची व्यवस्था आणि इथल्या व्यवस्थेत काय फरक वाटतो?
नाही नाही, इथली व्यवस्था चांगलीच आहे आणि शिवूरची पण चांगलीच आहे.
आता सात दिवस झाले आपण रोजच पाऊस आहे.
तरी पण अं, नाही, काल पाऊस नव्हता, ऊन होतं आणि कथा संपल्यानंतर पाऊस आला, त्याच्यामुळे काय त- त्रास झालेला नाही पब्लिकला नंतर पाऊस आल्यामुळं असं होतं.
काही तुम्हाला काय म्हणजे गैरसोय?
नाही नाही, काय गैरसोय नाही.
ए, बोला.
ए यार, बोला.
नक्कीच आपण पाहू शकतो आज प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेची सांगता होणार आहे.
कशाला आणि मला तू?
आज आठ ते अकरा या वेळेमध्ये कथा होणार आहे. तरी लाखो भाविक या चाकरवाडीमध्ये दाखल झाल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. सात दिवसापासूनच आपण पाहिलं तर सात दिवसापासून पावसाची रिपरिप आपल्याला या चाकरवाडीमध्ये झाल्याचं चित्र दिसत होतं. मात्र भाविकांवर याचा कसलाही परिणाम झाल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. Adarsh polkhol या लाईव्ह दृश्याच्या माध्यमातून आपण दाखवू शकतो की पाऊस जरी असला तरी भाविकांची गर्दी मात्र कमी झाल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. नक्कीच आपण पुढील अपडेट नंतर जाणून घेणार आहोत. कथा संपल्यानंतर पुन्हा आणखीन आपण लाईव्हच्या माध्यमातून इथले येथील भाविकांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण जर Adarsh polkhol या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपण सबस्क्राईब करा आणि कथा संपल्यानंतर आपण काही प्रतिक्रिया घेणार आहोत. त्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी नक्कीच Adarsh polkhol या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह नितेश उपाध्ये, चाकरवाडी, बीड.